नवापूर तालुक्यातील नागझरी ते धनबर्डी गावाला जोडणारा एकमेव रस्ता आहे. धनबर्डीकडे जाणाऱ्या रस्त्यावर अनेक वर्षापूर्वी फरशी पूल बांधण्यात आला होता, परंतु दिवसेंदिवस पाहता एकमेव रस्ता असल्यामुळे नदीला पूर आला. ये जा करण्यासाठी अडचण निर्माण होते. नेहमी पुराचे पाणी पुलावरून जाते, त्यामुळे हा फरशी पूल धोकादायक स्थितीत आहे. डोंगर माथ्यावरून वाहणाऱ्या या नदीला नेहमीच मोठा पूर येत असल्याने गावकरी, शाळकरी मुले, शेतकरी यांना शेतीसाठी ये जा करण्यासाठी दुसरा पर्यायी कोणताही मार्ग नसतो. पाण्याअभावी जीव धोक्यात घालून ये जा करावी लागते. दुसरी बाब म्हणजे काही दिवसांपूर्वी धनबर्डी येथील ग्रामस्थांना आपत्कालीन परिस्थिती निर्माण झाली होती. धडगाव अक्कलकुवामध्ये रुग्णाला झोळीत घेऊन जावे लागते, तशी परिस्थिती धनबर्डी गावात निर्माण झाली होती. अशा गंभीर बाबी लक्षात घेता बांधकाम विभाग व प्रशासनाने धनबर्डी ग्रामस्थांच्या समस्या सोडवाव्यात अशा आशयाचे निवेदन आंतरराष्ट्रीय मानवाधिकार संघाच्या वतीने नवापूर तहसीलदार यांना देण्यात आले व आमच्या मागणीकडे दुर्लक्ष केले तर येणाऱ्या विधानसभा निवडणुकीवर बहिष्कार टाकणार असे ही निवेदनात म्हटले आहे.
आणि धनबर्डी नदीच्या पुलावर हा कमी उंचीचा असलेला पूल असल्या कारणाने थोडासा पाऊस पडला, त्या त्या पाऊस पडला असता तर त्यामुळे पाऊस पुलावरून जाते. त्यामुळे हा एकमेव पूल असल्यामुळे येण्या जाण्याकरता या पुलाचा उपयोग होतो. धनबर्डी गावातील शाळेकरी, शेतकरी वगैरे या पुलाचा वापर करतात. आणि हा पूल फार वर्षापूर्वी असल्यामुळे या पुलाला तडे गेलेला आहे आणि त्यामुळे लोक जीव धोक्यात घेऊन या पुलावरून ये जा करतात. त्यामुळे प्रशासनांना विनंती करतो की अगर हे फुलाचं फूल मंजूर झाले असेल तर फुलाचं काम त्वरित करावे आणि प्रशासनाला एवढंच माझं म्हणणं आहे. आणि गावकऱ्यांचं बी असं म्हणणं आहे, आगामी येणाऱ्या निवडणुकात अगर या फुलाचं काम लवकरात लवकर नाही केलं तर ग्रामस्थांना बहिष्कार टाकण्याचा निर्णय घेतला आहे. तरी माननीय तहसीलदारांना आम्ही निवेदन दिलेलं आहे. मी स्वतः आंतरराष्ट्रीय मानव अधिकार संघटनाचा सचिव आहे आणि गावकरीसुद्धा आहे. त्याच्यामुळे प्रशासनाला व बांधकाम विभागांना आम्ही विनंती करतो, लवकरात लवकर काम करावे अशी मी प्रशासनाला विनंती करतो.
Lokshastra न्यूजसाठी विशेष प्रतिनिधी, नवापूर.